नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये <clears throat> मी कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की अर्थात जानेवारी महिन्यामध्ये काकडी पीक फायदेशीर राहणार आहे, त्याचबरोबर मालामाल करणारं पीक कशा पद्धतीने राहील तर निश्चितच छोट्याशा वेळामध्ये आपण समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये काकडी लागवड करायची, कोण कोणती करणं गरजेचं राहील, कोणता वाण फायदेशीर राहणार आहे, यामध्ये लागवड करताना चांगल्या पद्धतीमध्ये शक्यतो नियोजन करत असताना जाळीचा म्हणजे अर्थात मांडव, ज्याला आपण वेलावरती म्हणतो, ती बांधण्याचा प्रयत्न करा किंवा मांडव मांडव शेतीचा करा. थोडीशी जमिनीवरती असल्यामुळे अडचण जास्त प्रमाणात येत राहते, माल खराब होत राहतो, तर त्याला बागेचा वापर करून घ्या. आता विशेष म्हणजे लागवड करत असताना कोणते वाण लावावे, शक्यतो या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये सफेद वाणाची लागवड ही चांगल्या पद्धतीमध्ये होत असते किंवा करावी लागते, कारण हिरव्या जातीला मान बाजारभाव किंवा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळत नाही, त्यामुळे सफेद वाणाची लागवड या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सफेद वाण करताना ज्या महत्त्वाच्या ज्या जाती आहेत त्या आपल्या भागामध्ये आपल्या गावामध्ये ज्या चालणाऱ्या असेल त्या लावा. त्यातल्या त्या या ठिकाणी मी दोन तीन व्हरायट्यांचे एक नाव सांगू इच्छितो, ते आपल्याला पटले चांगल्या पद्धतीने पटतील हीच एक अपेक्षा आहे. या ठिकाणी नेत्रा सीडची आकांक्षा आहे, त्याचबरोबर राशी सीडची शायनी आहे, युनायटेड जेनेटिक्सची शिवलेखा आहे, त्याचबरोबर विस्का ॲग्रोची चेतना आहे. म्हणजे ह्या ज्या चार पाच वाण आहेत हे चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादनशील व्हरायटी आहेत, आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं आहे, माल सुद्धा चांगला आहे, शायनिंग सकाळची सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आहे. तर ह्या तीन चार जे वाण आहेत म्हणजे तीन चार ज्या जाती आहेत या तीन चार जातींपैकी कोणताही वाण आपल्या इथे ठिकाणी लावू शकता. सफेद व्हरायटीचा वाण लावा, शक्यतो बागेचा या ठिकाणी वापर करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करून घ्या. काकडी पीक लागवड केल्यानंतर जे महत्व ज्या दोन ते तीन अडचणी आहेत त्या कोणकोणत्या असणार आहेत. पहिली एक अडचण येते की निमॅटोडचा प्रादुर्भाव, याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पहिल्यापासून प्रिव्हेंटिव्ह काम करायचं आहे, तो एक पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट अशी की येणाऱ्या फळमाशीचा प्रादुर्भाव, त्यामुळे या ठिकाणी दुसरी गोष्ट फळमाशीला आपल्याला फळमाशीचे ट्रॅप लावणं, ज्या फळमाशीच्या माश्या आहेत त्या पकडून ठेवणं, म्हणजे त्या ट्रॅपच्या माध्यमातून असेल किंवा आपण ते मग शिकारीचे ग्लास आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लावणं किंवा सोलर ट्रॅपचा उपयोग करणं. आणि तिसरी गोष्ट आहे की या थंडीच्या दिवसामध्ये दव धुकं पडत असतं, तर निश्चितच डावणी बुरीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहत असतो, तर याच्यावरती आपल्याला कंट्रोल करणं, ह्या तीन गोष्टी आपल्याला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. तर याच्यावरती जर नियंत्रण मिळालं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी नियोजन करता येणार आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जे काही जे बाकीचं नियोजन आहे, खत ॲप्लिकेशन असेल, कोणती खतं टाकणं गरजेचे आहे, त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ दिलेला आहे, तो सुद्धा मला आपल्याला टाकून बघून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे आळवणी व्यवस्थापन आहे ते सुद्धा आपल्याला काय काय आहे ते तुम्हाला सगळ्या वरच्या आपल्या आय बटनमध्ये बघायला मिळणार आहे किंवा आपण स्पेशली व्हिडिओ बनवले आहेत ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून द्या. महत्त्वाचे चार ते पाच आळवणी आहेत, त्या आळवणी सुद्धा आपल्याला बघून घ्या आणि त्याच्यानुसार जर ॲप्लिकेशन केलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ठिकाणी त्याचे रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर ना स्टेप बाय स्टेप फवारणी आहेत, ते आपल्याला वेळच्या वेळी करायचे आहेत. विशेष म्हणजे पांढरी माशी असेल, तुडतुडा आहे, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असल्यामुळे आपण या ठिकाणी सुरुवातीलाच काही बेनिओचा स्प्रे घेतला आहे. त्याच्यानंतर ना ग्रासियाचे स्प्रे आहेत, डावणी बोरीला जे स्पेशली स्पेशली जे मोलिक्युल वापरले जातात ते आपण या ठिकाणी रेकमेंडेशन केलेले आहेत. हाय मोलिक्युल आपण सध्या सांगितलेला प्रयत्न केला आहे. मालाची शायनिंग चकाकी वाढली पाहिजे, तर म्हणजे जे काही स्प्रेचे शेड्यूल जे टाकले, जे आपण काही स्पेशली व्हिडिओ बनवले आहेत ते सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये याच्या यूट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्हाला काही बरेचसे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे असे छोटे छोटे व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेले आहेत ते तुम्ही बघून घ्या, तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी त्याचा फायदा झालेला दिसणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारं वाण आहे. आणि विशेष म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये काकडी पिकाला चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन निघत असतं, बाजारभाव सुद्धा चांगले राहतात, तर निश्चितच शेतकरी राजाला मालामाल करणारं पीक आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर छोट्याशा वेळामध्ये जानेवारी महिन्यामध्ये काकडी फायदे फायदेशीर ठरणार का हे मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपले चॅनल फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.